सलमान की भेंट हुई है और उनको मैंने कहा है पूरी सरकार आपके साथ है. फिर से ऐसी हिम्मत मुंबई में किसी के ऊपर ना करे, ऐसा पुलिस कार्रवाई करेगी. ये महाराष्ट्र है, ये मुंबई है, इसमें अभी कोई गैंग वांग नहीं है. ये पूरा अंडरवर्ल्ड खत्म हो चुका है और ये बिश्नोई बिश्नोई को कोई भी खत्म कर देंगे हम लोग बिल्कुल. ऐसा।
आपल्या देशात असं काही होत आहे जे मागच्या सत्तर वर्षात कधी झालेलं नाही. एका टायमाला बिझनेसमॅनला किंवा हाय प्रोफाईल लोकांना दाऊदकडनं धमकी भरून कॉल यायचे. आज त्याच सिरीजमध्ये नाव जोडत आहे, तो आहे Lawrence Bishnoi. मागच्या दोन वर्षापासनं दुनियाभरमध्ये फेमस झालेला गँगस्टर म्हणजे Lawrence Bishnoi. जर सोशल मीडियावर बघितलं की वाटतं त्याची फॅन फॉलोईंग एका टाईपने वाढलेली आहे बाकी सगळ्या हाय प्रोफाईलपेक्षा. हे एक आपल्या देशासाठी आणि आपल्या पिढीसाठी बरोबर नाही. मागच्या दोन वर्षात लॉरेन्स बिश्नोईचे नाव हाय प्रोफाईल मर्डर लिस्टमध्ये आलेलं आहे. त्यामधून एक पॉप्युलर सिंगर म्हणजे सु SidhuMoosewala, ज्याचा खून मे महिन्यात दोन हजार बावीसला फिल्मी स्टाईलमध्ये करण्यात आलेला होता. तर आता तर लॉरेन्स भाऊ इंटरनॅशनल फेमस झाला असं समजायचे की काय? एकीकडे कॅनडा गव्हर्नमेंट इंडियन गव्हर्नमेंटला आरोप लावतात की भारत सरकारचे एजंट बिश्नोई गँग संघ मिळून टेररिझम पसरवत आहे आणि दुसरीकडे अमेरिका आरोप लावत आहे की आपला एक्स इंटेलिजन्स ऑफिसर विकास यादव यांनी पन्नू मर्डर केसचा एक महत्त्वाचा ऑपरेटर होता. हाच विकास यादव ज्याचे बिश्नोई संघ कनेक्शन असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. जो आजपर्यंत बॉलिवूडला कंट्रोल करायचा, आज त्यालाच बिश्नोईचा खौफ आहे. हे कसं पॉसिबल आहे जर लॉरेन्स हा दोन हजार चौदा पासनं जेलमध्ये आहे? ते आपण समोर व्हिडिओमध्ये बघूया. मागच्या वर्षी एन I एने एकशे अठ्ठावीस पेजच्या चार्जशीट फाईल केल्या. त्या चार्जशीटमध्ये असा खुलासा झाला की मागच्या दहा वर्षात कसा हा बिश्नोईचा नेटवर्क वाढत गेला आणि त्याच्या नेटवर्क दाऊद इब्राहिम सारखा आहे. आणि चार्जशीटमध्ये असा पण खुलासा झाला की कसा तो सातशेपेक्षा जास्त शूटर्स कंट्रोल करतो, फिरौती आणि मर्डर्स करावून घेतो. हे खरं आहे की बिश्नोई हा स्वतःला डी कंपनीचा सक्सेसर मानतो आणि तो स्वतःला हिंदू डॉन म्हणून घेतो. असं वाटतं की सलमान खानला टार्गेट करणं हे लॉरेन्ससाठी एक टाइमपास आहे. त्याच्या बिग टार्गेट टार्गेट तर कोणीतरी मोठाच आहे आणि हाच कारण ज्यामुळे पॉप्युलर झाला आहे, त्याची फॅन फॉलोईंग वाढलेली आहे.
मोठमोठ्या बिग प्रोफाईल सारख्या लोकांना आधी ईडी, सीबीआय आणि पोलीसकडनं रेड पडेल याची भीती असायची. आता तर त्यांना बिश्नोई गँगस्टरची भीती वाटायला वाटली.